नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं mumbaichaashu ह्या माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलवर. हा तर माका आठवले, माका मालवणीत बोलूचा ना. तर पहिलं तर ह्यो व्हिडिओ तर मी ठरवलेलंच बनवायचं, कारण मागच्या काही व्हिडिओजमध्ये ज्यामध्ये मी नव्हतो खूप अशा काही गोष्टी, कमेंट, पर्सनल मेसेज, खूप लोक अशी काय काय बोलली, काय काय थोड्याफार कॉन्ट्रोवर्सी पण झाल्या. तर त्या विषयाबद्दल बोलणार तर आहेच की का आचऱ्यामध्ये कुर्लेवालींनी आमका फसवल्यान. आंबा गाडी येता मगासपासून एकाव गाडी नव्हती. मी व्हिडिओ करूक चालू केलंय आणि दहा बारा गाड्या नुसत्या एका मागोमाग एक चालतच राहतात. तर राग यायला लागला आता मला या गोष्टीचा. तर का कुर्लेवालीने आमच्या या फॅमिली का फसवल्यान, का रिक्षावाल्यांनी ह्यांका गाडीत घेतलंय नाही, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल तर बोलायचंच आहे. आणि खूप अशा गोष्टी ज्या मी तुमका बोललेलं आहे उन्हाळ्यातल्या व्हिडिओमध्ये की आमच्या मागे आम्ही काही झाडं लावणार आहेत, तर त्याच्याबद्दल अपडेटही तुम्हाला देणार आहे. तर पहिली तर आपण अपडेट बघू, नंतर काही गोष्टींवर आपण चर्चा करू.
ह्या फणसाचा झाड लावलं, आमका वाटलं मेला, त्याका काय पालवी बिलवी नाही होती, पण आता बघलो तर चार पानं इली म्हणजे या जगला सध्या तरी.
हां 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 अच्छा हां
ए काजूचा हे पहिलाच लावलेला होता, पण ह्या मरत इल्ला, पण आता बघलो तर इथून पालवी फुटता साधारण, त्याच्यामुळे जगेलशी आशा हा.
हम्म.
ह्या लय जुना झाड हा, म्हणजे सहा महिन्यापूर्वीचा. हा काजूचा झाड हल्ली लावलं, पण याची गॅरंटी काय सांगता येत नाही, बघूया नंतर गेल्यावर परत. ह्या कलम लावलं, कलमाची पण काय गॅरंटी नाही, सुकला कलम आंब्याचा,
कसला कलम? केसरी आंबा.
केसरी आंबा, ह्यो हा कलमी आंबा, ह्याची काय गॅरंटी नाही आहे, त्याचं वरच सुकला शाप.
हो, गॅरंटी कशाची आहे?
काय माहिती आता ते त्यांची जोपासना होत नाही ना, म्हणून त्यांची गॅरंटी नाही आहे.
जे लावलंय त्याची गॅरंटी नाही.
जशी त्यांची जोपासना होईल तशी आमच्याकडून होत नाही, कारण आम्ही झाडं लावतो आणि मुंबईत जातो, तर मग का बघतला कोण? ते आपले लाड काका येतात बघतात, पण जसं त्याची हवी तशी जोपासना होत नसतली म्हणून ती मरतात. ह्यो नारळ, ह्यो नारळ लावला तो जगलो. आणि भोपळ हम्म आणि ह्या जांभळाचा झाड लावलेला, त्या त्या लोकांनी थंयसून आग घातल्यानी कोपऱ्यात, ते काय उलब लागली तर ह्या आता मेल्यातच जमा, जगला तर त्याचं नशीब.
काहीतरी जगला.
आणि ही भोपळण लावलेली लाडांच्या मागानी, तर ती जगली या, म्हणजे बऱ्यापैकी इकडे तिकडे वेली इलत. हे बघा या इकडे अरे भोपळा खाला की काय कोणी? भोपळा गेला वाटतं.
कोण कसा खायल?
हा बघ इथे भोपळा आहे बघा. हे असे भोपळे होता बघा. हा पडला इथे होता हा बघा.
पडला कसा?
काय माहिती, हे बघून गेले दोन तीन वेळा तो भोपळा आता गेला.
हे मला वाटतं इकडे हे पण आहेत
उंदीर आहेत, उंदीर खातात, उंदीर खातात भोपळे.
उंदीर आणि स्नेक.
हम्म हम्म हा ते पण येतात इकडे. आता काय कुठे भोपळा मला परत दुसरा, हे बघ इकडे पण आलेला बघ, इथे पण खाल्ला नाही. हा बघा हे असे भोपळे नाही बघा. हा भोपळा होता इथे, हा बघा गेला.
अरे माशानी येणार कसं काय?
तर माका काय माहित. हे बघा आता इकडे हाय हा बघा, पण तो आता राहायल ठेवतील की नाही माहित नाही. म्हणजे इथे केला ना तर इथे राहावाचा लागता.
हे का असं?
ते फुल आहे त्याला नाही आलं अजून, त्या फुलालाच इथं धरून ते केली ना काय गोष्ट तर इथे राहावाचा लागता, पण आम्ही काय रवत नाही. आम्ही लावतो आणि मुंबईत पळतो पळतो.
हे
हे हे जास्वंदीची आहेत पण ती जगली आहे, बऱ्यापैकी जगली आहे. हे काय कळे येत आहेत. तो पिवळा जास्वंद, हा लाल जास्वंद. हे बघा याचे कळा आलाय बघा, हा बघ कळा आलाय. म्हणजे झाले तीन महिने लावून हा जगलाय, कळा आलाय त्याला एक लाल जास्वंद. हा बघ हा भोपळा, हा बघ याला आलाय हे फळ, पण ते हे ठेवतील की नाही माहित नाही, आम्हाला मिळेल की नाही माहित नाही. म्हणजे आम्ही केलंय पण ते काय. हे बघ हे गुलाबाचं झाड, हे बघ हे लाडकाकानी गुलाबाचं झाड लावलंय.
काय हे कुठे? हे तर सगळ्यांका माहिती आहे हे दोन.
तेव्हा हे सगळ्यांना माहिती आहे, दोन नारळ खूप वेळा दाखवलं आम्ही.
हे काय?
हे केळीचं झाड आहे पण ताव जगात की नाही माहित नाही. जाऊ दे. तर चल एक लिंबूचं दाखवते. पण लिंबू खूप उशिरा होते होता, त्याच्यामुळे लिंबूचा काही हे अननस, हे सायलीने अननस लावलेला आहे, तो जगलाय.
आणि माका एक विचारूचा, हय मी रानात आल्यावर, त्या रानात झाडा झुडपात आल्यावर म्हणजे कोणता असा झाड हा विषारी माहित नाही, पण अंगात खाज बी उठता, फोडी येतात, म्हणून हय मागे आता पावसात येऊक माका भीती वाटता. स्किन ॲलर्जी होता, ते कसा काय माहित नाही. जर तुमका माहिती असत तर माका सांगा ते कशामुळे असत. तर वातावरण हे खूपच मस्त आहे. लांब लांबपर्यंत धुकं धुकं ढग आणि पाऊस आणि थंडी बोलू शकता की हां गावात वाढलेली आहे थंडी. हे वातावरण बघाच तुम्ही. तर मित्रांनो सीन असा झालेला की माझं डोकं काल ट्रॅव्हलिंगमधून आलेलो, पण असं पण मी खूप टेन्शनमध्ये होतो, कारण ट्रिमर आणला त्याचा चार्जर नाही आणला, लॅपटॉप आणला त्याचा चार्जर नाही आणला, गोप्रो आणला त्याचाही सुद्धा चार्जर नाही आणला. आता हा दुसरा दिवस आहे. तर निखिल जो तुम्हाला माहिती असेल माझ्या इंस्टाग्रामवर तुम्ही बघितलं असणार, तो इंस्टाग्रामवरची मंडळी आहे ती, तिकडे ते लोक मला कॉन्टॅक्ट देतात. तो निखिल जो आहे तो मित्र आहे माझा, मजल्यावरच राहतो एकाच. तर मला माहिती होतं की आज तो येणार आहे आणि तो माझ्याच ह्या इकडच्याच रस्त्याने जातो माझ्या घराच्या समोरून. तर त्याला बोललो की भाई तू घरी जा आणि गोप्रो आणि लॅपटॉपचा चार्जर आण, कारण तो मेन आहे. तर हा जो मी गोप्रो चालवतोय तर हा कसा मी डायरेक्ट चार्जिंग करू शकतो गोप्रोला पण, पण ते जरा केस जी आहे चार्जिंगची ती जरा बरी पडते, कन्व्हिनियंट आहे. तर आता असा झाला की तो माझा चार्जर आणि सगळं घेऊन येता, तर मी त्यासाठी हय वाट बघतोय. तर येतलो तो ह्याच रोडनी, ह्याच रोडनी आणि इथे माझं घर आणि तो पहिल्यांदा येतो. तर आम्ही दोघे असे गावात भेटणार आहोत पहिल्यांदाच. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये जर परत त्याच्या घरी जायचं झाला तर तीही व्हिडिओ येईल. तर बघूया आता तो येतोय, त्याचा कॉल इलो आमाका की हयच आला तो श्रावणात. तर आता बघूया त्याका भेटूया. माझा चार्जर पहिला मेन इम्पॉर्टंट आहे. अजून पण भरपूर काही गोष्टी अशी आहेत जे मी विसरलो आहे, पण त्या अशा आहे की चल जाऊ दे, ॲडजस्ट करता येतले. आणि यंदा लॅपटॉप पण आणलेला, तर व्हिडिओ तेव्हाच्या तेव्हा करूक गमतले माका. तर आता तो येता आणि पाऊस काय बाबा हे थांबत नाही हा. खूप असे मोठे मोठे प्लॅन या पाऊस माझे फिसकट होता. निखिल जर माका हय नाही गमलो तर माका त्याच्या घरी जाऊचा लागतला चार्जरसाठी. जवळच हा तसा बघूक गेला तर, पण आता हयच भेटतो तर जरा माका चार्जिंग करूक भेटता येईल. हा बोल, हा बोल, हा हा निळा टी शर्ट, हा हा हे बघा इले.
राऊंड सांगितलं दुसऱ्या राऊंड मध्ये आम्ही शोधतोय.
अरे अच्छा, thanks thanks, मी येतो नंतर घरी.
आडवली सांगायचं ना, आडवली सांगायची ना.
हो आम्ही तेच सांगितलं. <laughs>
कोण होतं अजून?
निखिल, श्रद्धू, रिधन आणि काका.
शब्दू पण आहे, रिधन पण आहे. हम्म.
जरा धावती भेट झाली.
हम्म.
ते नुसते घाई घाईत होते वाटतं, ते पण ट्रॅव्हलिंगचा प्रवास करून दमले.
हम्म.
धावती भेट झाली, त्यांनी दिले आणि पळाले. आणि हा पाऊस नाही ना तसा. जाऊया, त्यांना बोललो मी येतो तुमच्या घरी. या ये. तर चार्जर माझ्याकडे आलेला आहे आणि फायनल मी परत माझी एडिटिंग जी आहे ती गावी सुरू करू शकतो. हा बघा, ह्या बेडरूममध्ये माझा सेटअप जो आहे एडिटिंगचा तो असा लावलेला आहे. तर आता एडिटिंगमध्ये तर मला काय प्रॉब्लेम येणार नाही आहे. आणि बाहेर मला मागच्या पाटल्या दाराचा माका शूट करूचा होता, तुमका अपडेट देऊची होती, पण पाऊस बघा काय थांबणार नाही बघा. हय भुईमुग त्या लोकांनी घातलेला, पण पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. पाण्यात बघा कसं पडता बघा. तर कालचा व्हिडिओ मी हा एडिट करते, पण पुढे मी तुमका दाखवते. आम्ही जाणार पण आहे निखिलच्या घरी, तर भेटूया. तर आता करूया आपण त्या गप्पा ज्याच्यासाठी हा खास व्हिडिओ आपण बनवलाय. तर अपडेट्स तर मी तुम्हाला दिले. पहिली गोष्ट म्हणजे तर खूप लोकांका माझी व्हिडिओ आता आवडूक लागलेली आहे. बरेचशी लोकं मला अशी बोलतात की जेवताना आम्ही तुझे व्हिडिओ बघतो. ह्या ऐकून माका खूप बरं वाटतं, कारण जेवताना तारक मेहता बघणारी लोकं म्हणजे मी पण तेच करायचो. त्या शोला माझ्या व्हिडिओने रिप्लेस केला, तर ह्याच्यावर मोठा काय असू शकतं माझ्यासाठी. दुसरी गोष्ट म्हणजे खूप लोकं बोलतायत तुझ्या व्हिडिओज मस्त असतात आणि फक्त तू मालवणीत बोल. त्यामुळे मी आता मालवणीत बोलायचा सुरू केलेला प्रयत्न करतोय. माका इतकी पण येत नाही, चूक भूल माफ करा. काही लोकं बोलतात हे मध्ये मध्ये इंग्लिशमध्ये बोलतात, तर बघा थोडेफार इंग्लिश शब्द नाही येणारच. असं म्हणजे इगोमध्ये नाही बोलत आहे मी, बट ती आता कशी सवय आहे मुंबईत राहून ते शब्द बोलायची, तर मे बी, लाईक, बट हे असे जे इंग्रजी शब्द आहेत ना ते फ्लो फ्लोमध्ये तोंडातून येतलेच. आता आचऱ्यात कुर्ल्यांचो एक सीन झालेला, तर बघा काही लोक आम्हाला अशी बोलली की ते तर कमवतायत, तुम्ही काय गावातल्यांना कमवायला नाही देणार का? सगळ्यांनीच कमवलं पाहिजे. कसा पैसे त्याचे का जे तुम्ही विकता ते लोक, म्हणजे त्या काकी आम्हाला बोलल्या ह्यांना की पाच कुर्ल्या तर त्याचे पाचशे रुपये त्यांनी दिले. बट जेव्हा त्यांनी घरी येऊन बघितलं तर त्याच्यात फक्त तीनच कुर्ले होते आणि डेंगे फक्त दोनच होते. तर असा ती तर ती ती फसवणूक, तर ह्यांनी ती तशी सांगितली की ही फसवणूक झाली. तर काही लोकांनी आम्हाला सपोर्ट पण केला त्यानंतर. पहिलं तर मी कमेंट डिलीट करत होतो, त्यानंतर बोललो रे सोड जाऊ दे, कारण जेव्हा मला सपोर्ट पण दिसायला लागला की हा तिकडे सांभाळून घ्या, चेक करून घ्या, त्यानंतर मग आम्ही असं ठरवलं की नाही, सपोर्ट पण भेटतोय, हेट सपोर्ट दोन्ही भेटायला लागले तेव्हा जरा बरं वाटलं की चल हाय, म्हणून मी नंतर तो विषय सोडून दिला. आणि एक गोष्ट त्यांची अशी झाली की रिक्षावाल्यांसोबत वाद झाला. तर रिक्षावाले बोलत होते आम्हाला एवढीच माणसं हवी होती, पण तेव्हा तेव्हा पाऊस जास्त होता, लोकं जास्त नव्हती आणि त्या बाजाराचा वार पण नव्हता, म्हणून जास्त लोकं नसल्याकारणाने जेवढी लोकं त्या रिक्षावाल्याला हवी होती तेवढी होऊ शकली नाहीत. तर हे बोलले तेवढ्याचे पैसे आमच्याकडून घ्या, पण ते तरीही ऐकले नाहीत. पण नंतर मग त्यांनी प्रायव्हेट रिक्षा करून पाचशे रुपये देऊन ते इकडे आले. त्यातही आम्हाला खूप सपोर्ट दिसला की नाही तुम्ही रिक्षावाल्यांनी पण तुम्हाला फसवलंय. I mean ते असेच करतात, खूप अडून दाखवतात मुंबईवाल्यांना. तर माका कोणाक वाईट बोलूचा नाही, पण हे काही ठिकाणी होतं की मुंबईवाले बघितल्यावर थोडे जास्त मागतात. आजच मी काल जेव्हा मुंबईवरून आलो तेव्हा पण झाला आमच्यासोबत. पण हे माका मान्य आहे की चला कुठे ना कुठेतरी असतंच, बट हे जास्तच जर व्हायला लागलं तर काहीतरी प्रॉब्लेम आहे. बाकी मला तर हेच हवं असतं की माझ्या व्हिडिओज नेहमी पॉझिटिव्ह असाव्या, ह्याच्यात काही वाद आणि निगेटिव्हिटी कधी शो नको व्हावी. म्हणून मी पूर्ण प्रयत्न करते की सुंदर असं गाव, गाव तर सुंदरच आहे, तर तेच मी दाखवत राहीन. तर हाच होता आजचा व्हिडिओ. अपडेट तर मी दिली, ह्या गोष्टींबद्दल मला बोलायचंही होतं. मे बी अर्ध्या काही कमेंट्स मी मिस केल्या असेल, पण हा जेवताना मी मुंबईच्या आशेचे व्हिडिओ बघतो, हे नेहमी माझ्यासोबत राहील. मला खूप आवडलं. लोकं मला पर्सनली पण येऊन खूप बोलतात तुझ्या गावच्या व्हिडिओ मस्त असतात. तर तर एवढ्या गोष्टीतच मी खूप खुश आहे. हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. पाऊस आणि वारा परत जोरात वाढायला लागला. लाईक करा, सबस्क्राईब करा मुंबईच्या आशूला आणि शेअर करा होईल तितकं. दाखवा की मुंबईचा एक पोरगा कोकणात येऊन कोकणातल्या व्हिडिओ बनवतोय. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बाय बाय.